नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजचा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे ज्यांना सतत ढेकर येत असतात, म्हणजेच काहीही न खाता पिता शरीरावर थोड्याशाही स्वरूपात दाब दिल्यास, म्हणजे हातावर, पायावर, पोटावर दाबल्यास खूप जास्त स्वरूपात ढेकर येतात. त्याचप्रमाणे वायू प्रकुपित झाल्याची म्हणजेच वात बिघडल्याची लक्षणे देखील दिसतात. त्यामध्ये भूक न लागणं, गॅसेस, ब्लोटिंग, अपचन, त्याचप्रमाणे झोप व्यवस्थित न येणं, खूप जास्त विचार येणं, त्वचा काळवंडणे, त्वचा निस्तेज होणे, त्वचा रुक्ष होणे यांसारखी लक्षणे ढेकरांसोबत दिसून येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आयुर्वेदानुसार या संदर्भात कारणे काय आहेत आणि यावर आपण घरगुती उपाय काय करू शकतो. हे उपाय करायला अगदी सोपे आहेत आणि तितकेच ते इफेक्टिव्ह पण आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांतात म्हणजेच बेसिक प्रिन्सिपल्समध्ये काय सांगितलेलं आहे तर 3 दोष, 7 धातू आणि 3 मल. आता 3 दोष कोणते तर वात, पित्त, कफ. आता यांना दोष का म्हटलेला आहे, कारण हे ज्यावेळी दूषित होतात त्यावेळी ते इतरांना देखील दूषित करतात, म्हणजेच हे ज्यावेळी बिघडतात त्यावेळी ते इतरांना देखील बिघडवतात आणि त्यामुळेच शरीरामध्ये व्याधी किंवा विकार निर्माण होतात. हे ज्यावेळी साम्यावस्थेत असतात त्यावेळी व्यक्ती स्वस्थ असतो, म्हणजेच व्यक्ती निरोगी अवस्थेत असतो. आता या 3 दोषांमधला जो वात दोष आहे तर तो सगळ्यात जास्त नियंत्रण करणारा आहे, कंट्रोल करणारा आहे. म्हणूनच आयुर्वेदाने सगळ्यात जास्त व्याधी हे वाताचेच सांगितलेले आहेत. वाताची एक प्राकृत गती आहे, एक नॉर्मल गती आहे की ज्याला अनुलोमन म्हणतात, म्हणजेच वात हा खालच्या बाजूनी प्रवास करत असतो. ज्यावेळी ही गती बिघडते म्हणजे तो उलट बाजूनी ज्यावेळी प्रवास करतो त्यावेळी उद्गार म्हणजेच सतत ढेकर येतात. म्हणूनच या वाढलेल्या वाताला शांत करण्यासाठी कोणते घरगुती उपाय आपण करू शकतो, चला बघूया. सगळ्यात पहिला घरगुती उपाय जो आहे त्यातला महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे हिंग. आता बाजारात हिंगाची पावडर मिळते, पण आपण ती पावडर न आणता हिंगाचे खडे आणायचे आहेत आणि ते घरी बारीक करायचे आहेत. आता जेव्हा जेव्हा पचनाच्या संदर्भात तक्रारी असतील त्या त्यावेळी तुम्ही हिंग हा कच्च्या स्वरूपात न वापरता तो तुपामध्ये भाजून घेऊन मगच वापरायचा आहे. आता हिंग तुपामध्ये कुठपर्यंत भाजायचा, जोपर्यंत तूप हिंगामध्ये पूर्णपणे मिसळत नाही तोपर्यंत तो भाजायचा आहे. आता हा भाजलेला हिंग 2 ते 3 चिमूट घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं काळे मीठ आणि थोडासा लिंबाचा रस एकत्र करून हे छान एकजीव करायचं आहे. आता जेवणाच्या मध्ये म्हणजेच अर्ध जेवण झाल्यानंतर हे मिश्रण चाटायचं आहे आणि यावर 2 ते 3 घोट गरम पाणी घ्यायचं आहे.
आता याचे फायदे काय आहेत? तर हिंग उष्ण तीक्ष्ण आहे, म्हणजेच त्याचा स्वभाव जो आहे तर तो गरम आहे. त्यामुळेच हिंग शरीरामध्ये जाठराग्नी वाढवतो, खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन करतो. तुम्हाला जर जंत असतील, कृमी असेल तर ते कमी करण्यास मदत करतो. पोट दुखणे किंवा पोट जड होणे, पोटामध्ये वायू फिरल्यासारखं वाटणे यांसारखी जी लक्षणं आहेत तर ती कमी करण्यासाठी हिंग मदत करतो. आता इथे काळजी काय घ्यायची आहे तर हिंग हा शरीरामध्ये वात आणि कफ तर कमी करतो, परंतु पित्त वाढवतो. म्हणूनच हिंग कच्चा न वापरता त्यामध्ये नेहमी तूप मिसळूनच त्याचा वापर करावा, कारण तूप हिंगाचा गरमपणा कमी करण्यासाठी मदत करतो. आता आपण हे चाटण जेवणाच्या मध्ये घेत आहोत, त्यामुळे काय होणार आहे की हिंग माइल्ड वेनी काम करणार आहे, त्यामुळे हिंगाचा कोणताही दुष्परिणाम तुमच्या शरीरावरती दिसणार नाही. आपण हिंगाचं एक्सटर्नल ॲप्लिकेशन पण करू शकतो, म्हणजे लेप या स्वरूपात देखील वापरू शकतो. त्यासाठी हिंगाची पावडर थोड्याशा पाण्यात एकत्र करून त्याची पेस्ट तयार करायची आहे आणि ती नाभीच्या चारही बाजूनी लावायची आहे. याने काय होणार आहे की पोटात असणारा गॅस असेल किंवा जे ढेकर येत आहे तर त्यांचं प्रमाण कमी होणार आहे. दुसरा घरगुती उपाय हे एक प्रकारचं पाचक चूर्ण आहे. हे करण्यास अतिशय सोपं आहे आणि तितकंच ते असरदार देखील आहे आणि हे टेस्टी देखील आहे. आता हे करायचं कसं, तर याच्यासाठी ओवा 2 चमचे, बडीशेप 2 चमचे, जिरे 2 चमचे आणि शहा जिरे अर्धा चमचा घ्यायचे आहे. आता हे सर्व वेगवेगळे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मिक्सरमध्ये बारीक करून यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ टाकायचं आहे. हे मिश्रण एकजीव करून एअरटाईट कंटेनर म्हणजे बंद झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. जेव्हा जेव्हा तुम्हाला पचनाच्या तक्रारी जाणवतील तेव्हा काय करायचं आहे की 1 कप पाणी घ्यायचं आहे, त्यात छोटासा आल्याचा तुकडा किसून टाकायचा आहे. त्यामध्ये हे मगाशी सांगितलेली पावडर अर्धा चमचा टाकून हे छान उकळवायचं आहे. हे उकळल्यानंतर गाळून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि जेवणानंतर 30 ते 40 मिनिटांनी घोटघोट करून हे प्यायचं आहे. आता याचे फायदे काय आहेत तर हे रोचन करणार आहे, म्हणजे काय की जेवणाचा स्वाद वाढवणार आहे. हे चूर्ण दीपन करणार आहे, म्हणजे काय तर शरीरामध्ये जाठराग्नी वाढवण्याचं काम करणार आहे. वाताचं अनुलोमन करणार आहे, म्हणजे वाताला योग्य प्रकारे दिशा देण्याचं काम करणार आहे. हे चूर्ण यकृतोत्तेजक आहे, म्हणजेच लिव्हर स्टिम्युलंट म्हणून हे काम करतं. आता हे दोन्हीही घरगुती उपाय तुम्ही 5 ते 7 दिवस कंटिन्यू घेऊ शकता आणि नंतर गॅप देऊ शकता. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला पचनाच्या तक्रारी वाटतील, म्हणजे गॅसेस होत आहेत, ब्लोटिंग होत आहे, ढेकर येत आहेत, अशा वेळी तुम्ही परत याचा प्रयोग करू शकता.
आता आयुर्वेदाने या संदर्भात कारणे काय सांगितलेली आहेत, चला बघूया. आयुर्वेदामध्ये व्याधीची चिकित्सा करताना सगळ्यात आधी निदान परिवर्जन असं सांगितलेलं आहे. निदान परिवर्जन म्हणजे काय, की ज्या कारणाने व्याधी निर्माण होतोय त्या कारणांचा त्याग करायचा. आता गॅसेस होणं, ब्लोटिंग आहे किंवा ढेकर येणं या संदर्भात कोणते खाद्यपदार्थ किंवा कोणत्या सवयी कारणीभूत आहेत, चला बघूया. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे वृक्ष पदार्थांचं अतिमात्रेत सेवन. तुम्ही जर वृक्ष पदार्थ खूप जास्त खात असाल, म्हणजे ज्याच्यामध्ये स्निग्धता अतिशय कमी आहे किंवा वात वाढवणारे पदार्थ जसे की स्प्राउट्स असतील, सॅलड्स असेल किंवा अंकुरित धान्य असेल, कच्च्या भाज्या असतील, तर याने शरीरामध्ये वात वाढणार आहे. दुसरं कारण म्हणजे काय की अध्यशन आणि अजीर्णाशन. म्हणजे काय की भूक लागलेली नसताना किंवा पहिल्या घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन झालेलं नसताना, अपचन असेल, इंडायजेशन असेल आणि तरीही तुम्ही आहार सेवन करत असाल तर याने काय होणार आहे, शरीरामध्ये आम वाढणार आहे. आता आम म्हणजे काय, तर न पचलेला आहार म्हणजे आम. आणि आयुर्वेदाने आमाला विष समान सांगितलेलं आहे. आमामुळे बऱ्याच प्रकारच्या व्याधी निर्माण होतात, म्हणूनच भूक लागल्याशिवाय आहाराचं सेवन करू नये. आता भूक लागल्यानंतर आपण नेहमी ताज्या, सुपाच्य आणि पचण्यास हलक्या अशा आहाराचं सेवन करावं. तुम्ही तक्रपान देखील करू शकता, म्हणजे घरी तयार केलेल्या ताकाचं सेवन करू शकता. त्यानंतरचं कारण म्हणजे जेवणाच्या वेळा न पाळणं. आता आपल्या चयापचय संस्थेचा एक प्रॉपर रिदम असतो, त्यामुळे तुम्ही जेवणाच्या वेळांचा बॅलन्स करू शकतो. आयुर्वेदानुसार पित्ताचा काळ हा सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंतच आहे. म्हणूनच तुम्ही तुमचं सकाळचं जेवण 11 ते 11:30 या दरम्यान करू शकता, की जेणेकरून पुढचे 2 तास अन्नाचं व्यवस्थित पचन होईल. रात्रीचं जेवण देखील सूर्यास्तापर्यंत किंवा 7-7:30 पर्यंत तुम्ही करू शकता, जेणेकरून आहाराचं व्यवस्थित पचन होईल. आता काही कारणास्तव म्हणजे एखाद्या व्यक्ती जर जॉब करत असतील तर त्यांना ह्या वेळा पाळणं शक्य नाही, पण जेव्हा जेव्हा किंवा सुट्टीच्या वेळी तुम्ही या वेळा नक्की पाळू शकता. त्यानंतरचं कारण म्हणजे तन्मना भुंजित, म्हणजेच तुम्ही आहार सेवन करताना नेहमी मनच शांतीने, प्रसन्न चित्ताने आणि मौन धारण करून सेवन करावं. आहार हा नेहमी चावून चावून खावा. याने काय होणार आहे की आहाराचं व्यवस्थित पचन होणार आहे आणि वात बिघडणार नाही. तुम्ही जर खूप जास्त स्वरूपात बोलत आहार सेवन करत असाल तर याने काय होतं की खूप हवा आतमध्ये जाते आणि ढेकर येण्याचं प्रमाण वाढतं. त्यानंतरचं कारण म्हणजे विरुद्ध आहार.
आजकाल आपण कळत न कळत असे बरेच पदार्थ सेवन करतो की जे विरुद्ध आहार आहेत, जसे की दूध आणि फळं एकत्र खाणं किंवा दुधासोबत मीठ असलेले पदार्थ खाणं, चहासोबत बिस्किटं खाणं किंवा चहासोबत मीठ असलेले पदार्थ खाणं, त्याचप्रमाणे वेगवेगळी धान्य एकत्र करून खाणं म्हणजे मल्टीग्रेन आपण ज्याला म्हणतो, किंवा वेगवेगळ्या डाळी एकत्र करून खाणं, वेगवेगळ्या भाज्या एकत्र करून खाणं, थंड आणि गरम पदार्थ एकत्र करून खाणं याला विरुद्ध आहार म्हणतात. आणि असा आहार सेवन केल्याने शरीरामध्ये व्याधी निर्माण होतात. त्यानंतरचं कारण म्हणजे अधारणीय वेग, म्हणजे जे नॅचरल अर्जेस आहेत की जसं मल, मूत्र, झोप, जांभई, भूक, तहान यांना शरीरात धारण करून ठेवणं किंवा यांना फोर्सफुली उत्पन्न जर केलं तर शरीरामध्ये वात बिघडतो आणि याच्यामुळे आपला जो जाठराग्नी आहे तो देखील बिघडणार आहे. त्यानंतरचं कारण म्हणजे दिवास्वाप. एखादी व्यक्ती जर रात्री खूप उशिरा झोपत असेल, सकाळी खूप उशिरा उठत असेल आणि दिवसा झोपत असेल तर यामुळे काय होणार आहे, शरीरामध्ये वात, पित्त, कफ यांचा इम्बॅलन्स होणार आहे आणि व्याधी निर्माण होणार आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं कारण म्हणजे स्ट्रेस किंवा एन्झायटी. तुम्हाला जर मानसिक ताणतणाव असेल तर या सगळ्याचा परिणाम तुमच्या चयापचय संस्थेवर होणार आहे. म्हणूनच पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे, मन शांत ठेवणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही योग निद्रा करू शकता, प्राणायाम करू शकता, तुम्ही दररोज अभ्यंग करू शकता. आता अभ्यंग करणं म्हणजे काय की तुम्ही तिळाचं तेल थोडंसं कोमट करून त्यांनी सर्वांगाला मसाज करू शकता. याने काय होणार आहे की शरीरात जो वाढलेला वात आहे तर तो कमी होणार आहे आणि वाताला योग्य कार्य करण्यासाठी मदत होणार आहे. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात किंवा दिनचर्येमध्ये प्राणायाम देखील करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ढेकर येण्यामागची कारणे काय आहेत आणि यावर अत्यंत उपयुक्त असे घरगुती उपाय कोणते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी एक बेल आयकन आहे तर ती प्रेस करायला नक्की विसरू नका. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.